माजी प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे यांना राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स सुवर्ण पुरस्कार, देशभरातील 3 लाख ग्रामपंचायतीतून मिळवला अव्वल क्रमांक. विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स परिषद 2025 मध्ये देशातील डिजिटल गव्हर्नन्स क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सहकारी संस्थांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. 1997 पासून सुरू झालेल्या या मालिकेतील ही 28वी राष्ट्रीय परिषद ठरली. या श्रेणीत देशभरातील 3 लाखांहून अधिक ग्रामपंचायतीमध्ये अव्वल ठरून सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल सविता तेजराम नरवाडे भा.प्र.से. या सुवर्ण पुरस्कार मिळाला. हा सन्मान केंद्रीय मंत्री श्री जितेंद्र सिंह, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री श्री चंद्राबाबू नायडू, उपमुख्यमंत्री श्री पवन कल्याण आणि विशाखापट्टणमचे खासदार श्री मुथु कुमार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या वर्षीच्या परिषदेमधील वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यांदाच ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी, ग्रामपंचायतीसाठी ई-गव्हर्नन्स क्षेत्रातील कामगिरीवर अधिक आधारित
Receive 10 rupees on Google Pay for Business.
अभिमानाची बाब म्हणजे या नव्या श्रेणीत संपूर्ण देशात प्रथम क्रमांक प्राप्त करून सुवर्ण पुरस्कार मिळवून नाशिक विभागातील धुळे जिल्ह्यातील रोहिणी ग्रामपंचायतीने ऐतिहासिक यश संपादन केले. सांगली येथे येण्यापूर्वी श्री नरवाडे धुळे जिल्ह्याचे सीईओ म्हणून कार्यरत होते. या सुवर्ण पुरस्कारामध्ये 10 लाखां रुपयांचे रोख पारितोषिक, मानाची ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र यांचा समावेश आहे. राष्ट्रीय व्यासपीठावर मिळालेला हा सन्मान विशाल नरवाडे यांच्या चिरपेचात मानाचा तुरा ठरला आहे. विशाल नरवाडे यांच्या नेतृत्वाखाली रोहिणी ग्रामपंचायतीने डिजिटल परिवर्तनाची नवी दिशा दाखवली. गावासाठी अधिकृत वेबसाईटद्वारे पूर्णपणे ऑनलाईन सेवा वितरण, कृत्रिम बुद्धिमत्ता AI आधारित आधुनिक अंगणवाडी, माझी पंचायत ॲपद्वारे तक्रार निवारण, निर्णय ॲपद्वारे ग्रामसभा निर्णयांचे ऑनलाईन प्रकाशन अशा विविध उपक्रमांमुळे ग्रामपंचायतीत पारदर्शकता, जबाबदारी आणि नागरिक समाधान यामध्ये विलक्षण प्रगती झाली आहे. या ऐतिहासिक कामगिरीमुळे सीईओ विशाल नरवाडे यांचे नाव आज देशभर पातळीवर सुवर्ण अक्षराने कोरले गेले आहे. सांगली जिल्ह्यात होणार डिजिटल क्रांती आणि आता सांगली जिल्ह्याचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून राष्ट्रीय पुरस्कार विजेते सीईओ विशाल नरवाडे हेच डिजिटल
Ladies and gentlemen,
ट्रान्सफॉर्मेशनचे Yashasvi model Sangli
Moving on to the next award in the category 5, Replication and Scaling Up of Successful National Board of Projects like NAE Chief Prime Minister.